महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई भाजपकडून महापालिका निवडणुकीसाठी निवडणूक समितीची घोषणा करण्यात आली आहे. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची घोषणा करण्यात आली असून, मंत्री आशिष शेलार, केंद्रीय मंत्री पीयूष गोयल, विनोद तावडे व मंत्री मंगलप्रभात लोढांचा या समितीत समावेश आहे. ही समिती निवडणुकीचे नियोजन व प्रचार रणनीती ठरवणार असल्याची माहिती मिळत आहे. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या शिफारशीनुसार राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी कोकाटेंचा राजीनामा मंजूर केला आहे. नाशिकमधील सदनिका वाटपातील गैरव्यवहार प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने दोषी ठरवत 2 वर्षांची शिक्षा सुनावल्यानंतर कोकाटेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा काल दिला होता. आशिया खंडातील सर्वात मोठा डान्स म्युझिक फेस्टिवल म्हणून ओळखला जाणारा सनबर्न फेस्टिवल आता यावर्षी गोव्यामध्ये न होता पहिल्यांदाच मुंबईमध्ये होणार आहे. आयोजकांनी केलेल्या अधिकृत घोषणेनुसार हा 3 दिवसांचा फेस्टिवल आता मुंबईमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. शासकीय सदनिकेसाठी बनावट कागदपत्रे सादर केल्याप्रकरणी कनिष्ठ न्यायालयाने आणि नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवल्यानंतर गुरुवारी त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यामुळे आता त्यांच्या जागी मंत्रिपदी कोणाची वर्णी लागणार यावर वेगवेगळ्या चर्चा सुरू असून त्यावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या खात्याची जबाबदारी सध्या अजित पवार यांच्याकडे देण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. साताऱ्यातील महाबळेश्वर परिसरात असणाऱ्या सावरी गावात काही दिवसांपूर्वी 145 कोटींचा ड्रग्जचा साठा सापडला होता. ड्रग्ज सापडलेली जागा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बंधू प्रकाश शिंदे यांच्या मालकीची असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला होता. त्यामुळे राज्यभरात एकच खळबळ माजली होती. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली असून एकनाथ शिंदे यांचे नाव या प्रकरणात जाणीवपूर्वक गोवत असल्याची टीका त्यांनी केली आहे. आता PF खात्यातील रक्कम काढण्यासाठी किचकट फॉर्म भरण्याची किंवा ऑनलाईन पोर्टलवर तासनतास प्रतीक्षा करण्याची गरज नाही, कारण आता PF ची रक्कम UPI आणि ATM मधून काढता येणार आहे. याबाबत केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडवीय यांनी माहिती दिली आहे. राज्यात अधिकाधिक थेट परदेशी गुंतवणूक आणण्यासाठी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्र या नव्या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या कंपनीच्या माध्यमातून दर 2 वर्षांनी मॅग्नेटिक महाराष्ट्र या जागतिक गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे. गुंतवणुकीसाठी एक विश्वासार्ह जागतिक हब बनवण्यासाठी राज्याच्या विकसित महाराष्ट्र 2047 व्हिजन डॉक्युमेंटची सुसंगत नवीन औद्योगिक धोरण आणण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार उद्योग विभागाने पुढील 35 वर्षातील राज्याच्या सर्वांगीण प्रगतीचा आढावा घेत नवे उद्योग, गुंतवणूक आणि सेवा धोरण तयार केले आहे. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन दरम्यान मंत्रिमंडळाने या धोरणास मान्यता दिली असून लवकरच त्याची घोषणा केली जाणार असल्याचे समजते आहे.
दिव्यांग अव्यंग विवाह प्रोत्साहन योजनेत महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या असून अनुदानाच्या रकमेत वाढ करून योजना अधिक प्रभावी करण्यात आली असल्याची माहिती दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी दिली आहे. दिव्यांग व्यक्तींच्या विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. Pension Fund Regulatory and Development Authority म्हणजेच PFRDA महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नॅशनल पेन्शन सिस्टीमच्या नियमात मोठा बदल करण्यात आलाय. यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. आता प्रायव्हेट क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी निवृत्त निधीपैकी 80% रक्कम एक रकमी काढता येणार आहे. याआधी फक्त 60% रक्कम एक रकमी काढता येत होती. गुगल कंपनी शेतकरी आणि रुग्णांसाठी थेट फायदा होईल अशा योजना राबवण्यासाठी भारतात कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIच्या मदतीने आरोग्य, शेती, शिक्षण आणि शाश्वत शहरांच्या विकासावर भर देण्याचा कंपनीचा हा मोठा प्लॅन आहे. या प्लॅननुसार गुगलने भारतात आर्थिक मदत करण्याचे जाहीर केले आहे. पुणे महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का बसला आहे. पुण्यातील विश्वासू शिलेदार अशी ओळख असलेल्या विशाल तांबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकला आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी राजकारणातून संन्यास घेतल्याची माहिती दिली आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीत शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मुंबईसह राज्यातील अन्य महापालिकांमध्ये युतीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये सातत्याने चर्चा सुरू आहे. आज आमदार अनिल परब यांनी शिवतीर्थ येथे जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली. जवळपास 10 महापालिकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित निवडणुका लढणार असल्याचे समजते आहे. महापालिका निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. युती, जागा वाटप या संदर्भात अनेक बैठका होताना देखील पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील मंडळ अध्यक्षांनी एकत्रितपणे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. ठाण्यातील सर्व मंडळ अध्यक्षांनी रवींद्र चव्हाण यांना पत्र देखील दिले आहे. ठाण्यात शिवसेनेसोबत युती नकोच असे म्हणत रवींद्र चव्हाणांना मंडळांनी पत्र लिहिले आहे. अशातच आता भाजप ठाण्यात शिवसेनेसोबत युती करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी राज्यसभेत रस्ते अपघातातील पीडितांसाठी कॅशलेस उपचाराबद्दल माहिती देताना गुड न्यूज दिली आहे. रुग्णालयात दाखल झाल्यानंतर पहिल्या 7 दिवसांसाठी प्रत्येक रस्ते अपघातातील पीडितांना 1.5 लाखांपर्यंत कॅशलेस वैद्यकीय सेवा मिळेल. तसेच तात्काळ उपचारांसाठी कोणताही आर्थिक अडथळा येऊ नये यासाठी सरकार थेट पैसे देण्याची सुविधा प्रदान करेल. एवढेच नव्हे तर रस्ते अपघातातील जखमींना तातडीने रुग्णालयात पोहोचवणाऱ्या व्यक्तीला 25,000 रुपये मिळणार असल्याची माहिती देखील नितीन गडकरी यांनी दिली आहे. यापूर्वी ही रक्कम केवळ 5,000 रुपये होती, ज्यामध्ये आता 5 पटीने वाढ करण्यात आली आहे.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी आज कोर्टात पार पडली. या सुनावणीवेळी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावर आक्षेप घेण्यात आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून देशमुख हत्या प्रकरणाचा खटला लढवणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना बदलण्यात यावं अशी मागणी आज न्यायालयात आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आली आहे. आरोपीच्या वकिलांकडून न्यायालयात आज तसा अर्ज देखील दाखल करण्यात आलाय. उज्ज्वल निकम हे राजकीय पक्षाशी संबंधित असल्यामुळे याचा या केसवर परिणाम होत आहे असे कारण अर्जात देण्यात आले आहे. आता या प्रकरणी न्यायालय काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.